राज्यातील पायाभूत विकासासाठी 8 लाख कोटी रुपयांपेक्षा जास्त गुंतवणुकीचे प्रकल्प सुरू आहेत. एमएमआर प्रदेश 1 ट्रिलियन डॉलर अर्थव्यवस्थेचे उद्दिष्ट गाठेल, ही ग्वाही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली. देशाच्या 3 कोटी लखपती दिदी बनवण्याच्या प्रक्रियेत महाराष्ट्राचा वाटा मोठा असेल. राज्यातील पायाभूत विकासासाठी 8 लाख कोटी रुपयांपेक्षा जास्त गुंतवणुकीचे प्रकल्प सुरू आहेत. मुंबई महानगर प्रदेशात पायाभूत सुविधा विकास प्रकल्पांसाठी केंद्र सरकार, जागतिक बँक, आशियाई डेव्हलपमेंट बँक आदींमार्फत निधी उभारणी केली जात आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांचे महाराष्ट्राच्या विकास प्रकल्पांसाठी संपूर्ण पाठबळ असून एमएमआर प्रदेश 1 ट्रिलियन डॉलर अर्थव्यवस्थेचे उद्दिष्ट गाठेल, ही ग्वाही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली. ते पुढारी वृत्तवाहिनीच्या वर्धापन दिनी कार्यक्रमामध्ये बोलत होते. मालवणमधील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा हा आमच्या श्रद्धेचा आणि अस्मितेचा विषय आहे. सदर प्रकरणाच्या अनुषंगाने 2 समित्या स्थापन करण्यात येत आहे. या घटनेची एक समिती चौकशी करेल व दुसरी समिती त्या जागी नवीन पुतळा लवकरात लवकर उभारण्याच्या कार्यवाही करेल, असंही या समयी स्पष्ट केले. ही घटना दुर्दैवी आहे. झाल्या प्रकाराबद्दल मी राज्याच्या मुख्यमंत्री म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांच्या पायावर 100 वेळा डोके ठेवून माफी मागायला तयार आहे, असं शिंदे म्हणाले. शेतकऱ्यांसाठी विविध योजनांच्या माध्यमातून 45,000 कोटी रुपये खर्च केले असून मुलींच्या उच्च शिक्षणाचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी वैद्यकीय अभियांत्रिकी सारख्या अभ्यासक्रमांना 100% फी सवलत दिली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेद्वारे अनेक भगिनींना हक्काच्या आधारासह आर्थिक बळ मिळालं आहे. रक्षाबंधनापूर्वी बँक खात्यात आलेल्या रकमेतून आपल्या गरजांच्या पूर्तीसाठी त्यांना याचा उपयोग होणार असून भविष्यात ही रक्कम 3,000 पर्यंत वाढवण्यात येईल, असंही त्यांनी यासमयी नमूद केलं. सर्वोच्च न्यायालय या गोरगरीब महिलांच्या योजना बंद करण्याचा निर्णय घेणार नाही, असंही यावेळी त्यांनी निक्षून सांगितलं. देशाच्या 3 कोटी लखपती दिदी बनवण्याच्या प्रक्रियेत महाराष्ट्राचा वाटा मोठा असेल. देशातील 3 कोटी दिदीमध्ये राज्यातील 50 लाख दिदींचा समावेश आहे. देश 5 ट्रिलियन डॉलर अर्थव्यवस्थेकडे वाटचाल करत आहे. यात महाराष्ट्राचा मोठा वाटा राहणार असून 1 ट्रिलियन डॉलर अर्थव्यवस्थेकडे राज्याची वाटचाल सुरू असल्याचं मुख्यमंत्र्यांनी यासमयी अधोरेखित केलं. बदलापूर येथील घटनेच्या अनुषंगाने सदर आरोपीस तात्काळ अटक करत फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये हा खटला चालवण्यात येणार आहे. यासाठी SIT स्थापन करण्यात आली असून या दुर्दैवी दुःखदायक घटनेतील नराधमास फाशीची शिक्षा द्यावी यासाठी शासन प्रयत्नशील असल्याचं मुख्यमंत्र्यांनी याप्रसंगी बोलताना सांगितले.